ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट महाराष्ट्र शासनाने घातलेला आहे. या संदर्भामध्ये कोणत्याही ग्रामपंचायतीची ग्रामसभेची परवानगी न घेता सदरचा प्रकल्प होऊ घातलेला आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने गायरान जमीन ही 1 रुपया वार्षिक भाडेतत्वाने संबंधित महावितरण कंपनीला दिलेली आहे. मात्र महावितरण कंपनीने सदरचा प्रोजेक्ट न करता काही खाजगी कंपन्यांना सदरचा प्रोजेक्ट उभारण्याचं काम दिलेलं आहे आणि ते काम प्रगतीपथावरती सुरू आहे. अशातच नागरिक, त्याचबरोबर शेतकरी आणि ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत या सर्वांनी याला कडाडून विरोध केला. त्याच धर्तीवरती आम्ही कराड ते सातारा या ठिकाणी लॉंग मार्च 12 ते 13 मार्च दरम्यान या ठिकाणी काढलेला होता. त्याचबरोबर ती सर्व शेतकरी ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही 9 ऑगस्ट या क्रांती दिनाला मोटरसायकल रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याच दरम्यान असं लक्षात आलेलं आहे की सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे इत्यादी जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम होण्यासाठी पोलीस प्रशासनाचा दबाव पडला जात आहे आणि प्रसंगी काट्यांचा मार पण सहन करावा लागत आहे. असं होत असताना राजकीय काही व्यक्ती किंवा पक्ष यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि त्याच्यामुळं माननीय ॲडव्होकेट निकिता आनंदाचे आणि ॲडव्होकेट तृणाल टोणपे यांच्या वतीने आम्ही माननीय हरित न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये याचिका दाखल करण्याबाबतच्या नोटिसा सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या जिल्हाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, प्रधान सचिव ऊर्जा विभाग, प्रधान सचिव ग्रामपंचायत विभाग इत्यादी विभागांना दिलेले आहेत. याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष या संदर्भामध्ये कामकाज करत असताना सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम होणारच आहे, यासाठी दांडगाईनं हातवारे करून दमदाटी करण्याचं काम केलं जात आहे. वेळ पडलीच तर त्या जिल्हाध्यक्षासुद्धा नाव या ठिकाणी आम्ही घोषित करू. धन्यवाद.